नमस्कार. आज मार्गशीर्ष शुद्ध पंचमी, पाचवी माळ. आज आपण नरहरी सोनार यांचा एक अभंग पाहणार आहोत. जेजुरगड पर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर. नाना परींची रचना रचली अपार, तये स्थळी नांदे स्वामी शंकर. मणिमल्ल दैत्य प्रबळ तो झाला, देव गंधर्व कापती त्याला. चंपाषष्ठी दिवशी अवतार धरिसी, मणिमल्ल दैत्यांचा संहार करीसी. चरणी पृष्ठी खडगे वर्मी स्थापिसी, अंती वर देऊनी त्या मुक्ती ते देशी. मणिमल्ल दैत्य मर्दुनी मल्लारी, देवा सकट पडता राहे जेजुरी. अर्धांगी म्हाळसा शोभे सुंदरी, देवा ठाव मागे दास नरहरी. मराठी माणसं विठ्ठल, राम, भवानी यांच्याबरोबर खंडोबाचेही ते वेडे होते. वारकरी संप्रदाय हा जसा सर्व जातींच्या, सर्व थरांच्या लोकांना आपल्यात सामावून घेतो, त्याप्रमाणेच खंडोबाच्या भक्तांमध्येही भेदभावरहितेचे आपल्याला दर्शन घडते. ब्राह्मणांच्या पासून ते रामोशी वर्गापर्यंत समाजाच्या सर्व थरातील लोकांचे कुलदैवत म्हाळसाकांत खंडोबा आहे. महाराष्ट्रात आणि कर्नाटकात दोन्ही मिळून पंधरा तरी खंडोबाची विख्यात मंदिरे आहेत. पण पाली, मंगसुळी आणि जेजुरी ही त्यात अधिक महत्त्वाची मानली जातात. प्रबळ झालेल्या मणी आणि मल्ल या दोन दैत्यांनी उन्मत्त होऊन अधर्माचरण आरंभले. ऋषींना मुनींना छळलं, समाज जीवनही असुरक्षित केलं. तेव्हा खंडोबाने म्हणजेच भगवान शिवाने मार्तंड भैरवाचे भयानक रूप घेऊन त्यांचा वध केला. ऋषी मुनी खुश झाले. त्यांनी मार्तंड भैरवाला स्वयंभू लिंगरूपाने पालीला राहण्याची विनंती केली आणि ती भैरवाने मान्य केली. पालीला तो राहिला आणि त्यामुळे पालीचे क्षेत्र हे महत्त्वाचे झाले. तसेच जेजुरीचेही महाराष्ट्रात आपल्या श्रेष्ठत्वाने मान्यता पावलेली आहे. मुळात जेजुरी हा पर्वतच मुळी शिवलिंगाच्या आकाराचा आहे. त्याच्यासारखे सुंदर आणि नैसर्गिक शिखर या मृत्यूलोकी तरी नाही.
शिवलिंगाकार जेजुरी डोंगर म्हणजे दुसरा कैलासच. तेथे अनेक परींची रचना करून त्याला सौंदर्य प्राप्त करून दिले. त्यामुळे त्या सुंदर स्थळी स्वामी शंकर खंडोबाच्या रूपात नांदू लागले. ज्या वेळेला मणी आणि मल्ल हे दैत्य फार प्रबळ होऊन माजले, त्यांनी लोकांचे जिणे जेव्हा नकोसे केले, त्यांच्या त्या छळवणूकपूर्ण अन्यायपूर्ण आक्रमणामुळेच देव गंधर्वही काही करू शकले नाही. उलट ते त्यांचे नाव निघताच सहसा कापू लागत होते. हे, हे सहन न होऊन मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला म्हणजे चंपाषष्ठी दिवशी खंडोबाने उग्र असं रूप धारण केलं आणि मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार केला. एकाचे म्हणजे मणीचे वक्षस्थळ विदीर्ण करून खडगाने त्याचा कोथळा बाहेर काढून जमिनीवर पाडला. पण त्याने मरताना सुद्धा भैरवाची स्तुतीच केली आणि नित्य भगवंताच्या पायाशी आपले स्थिर राहावे अशी प्रार्थना केली. ती मार्तंड भैरवाने मान्य केली. त्याचप्रमाणे तुझ्या नावात माझ्या नावाचा अंतर्भाव व्हावा व भक्ताने तुझे नाव घेताना प्रथम माझ्या नावाचा उच्चार करावा अशी इच्छा व्यक्त केली आणि मग प्राण सोडले. खंडोबाने आपले काम यशस्वी पार पाडले. दुष्टांचा संहार केला. मरणानंतर वैर कशाला म्हणून त्यांनी शेवटी दोघांनाही मुक्ती दिली. अशा प्रकारे मल्हारी म्हणून ओळखला जाऊ लागलेल्या खंडोबाने दैत्यांना मारून देवांना पूर्णपणे भयमुक्त केले. तरी दूर जाऊ न देता देवांनी भक्तांनी त्याला जेजुरीलाच कायमचा राहण्याची विनंती केली. कधी काही नवे संकट आले तर अभय देणारा खंडोबा जवळ असावा. त्याप्रमाणे मल्हारीने आपल्या अर्धांगी म्हाळसाला जवळ घेऊनच तिथे राहायला सुरुवात केली. सुंदरी म्हाळसा आपल्या पतीबरोबर तेथे अतिशय शोभून दिसते. खंडोबाचा दास नरहरी विनंती करतोय की हे प्रभू, मला तुमच्या चरणाजवळ जागा द्या, मी तुम्हाला शरण आलो आहे. संत एकनाथ महाराज म्हणतात, वाहन तुझे घोड्यावरी वरी बैसली म्हाळसा सुंदरी, आवडी ऐसी पाहीन जेजुरी. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.